आता बातमी आहे पुण्याची. पुणे, धुळे, मुंबई आणि नाशिकमधील रुग्णालयात निवासी डॉक्टरांना केलेल्या मारहाण प्रकरणी रजेवर असलेल्या निवासी डॉक्टरांना इंडियन मेडिकल असोसिएशनने पाठिंबा दिला आहे. दरम्यान नोटीस देऊनही कामावर रुजू न झालेल्या ससून रुग्णालयातील 272 डॉक्टरांना निलंबनाची नोटीस देण्यात आली आहे. डॉक्टरांना सुरक्षेची लेखी हमी मिळावी यासाठी पुण्यातील ससून रुग्णालयातील डॉक्टरांना बेमुदत रजेवर जाण्याचा निर्णय घेतला आहे. आज रजेचा चौथा दिवस आहे. सरकारही याबाबत उदासीन असल्याची प्रतिक्रिया डॉक्टरांनी दिल्या आहेत.
अशाच घटना आमच्या प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये आमच्या स्वतःच्या दवाखान्यात पण होऊ शकतील, हा एक त्याचा मुद्दा आहे. दुसरं आहे की निवासी डॉक्टर आहेत, हे सगळे शिकणारे डॉक्टर्स आहेत आणि त्यांच्यावर आता अन्याय जर झाला तर त्यांना पुढे प्रॅक्टिस करताना त्यांच्या मनात कायमची भीती निर्माण होईल, त्यांच्या ट्रीटमेंटवरती फरक पडेल. म्हणून या सगळ्या लोकांना सेफ आहे असं वाटलं पाहिजे प्रॅक्टिस करताना. एरर ऑफ जजमेंट्स वगैरे झाले म्हणजे तो निग्लिजन्स झाला असं समजून ते त्यांना मारहाण होते किंवा त्यांचे नुकसानी करतात. आता परवा त्या धुळ्यामध्ये तर एक मुलाला कवटी फ्रॅक्चर झाली आणि त्याचा डोळा गेला. अशा जर घटना घडायला तर खरंच प्रॅक्टिस करणं फार मुश्किल होईल. म्हणून आणि दुसरं म्हणजे मला असं पण म्हणायचं आहे की ठीक आहे, हे डॉक्टर आता संपावर गेलेले नाही आहेत, त्यांनी रजा काढल्या आहेत, कारण संपावर गेले तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल. पण गव्हर्नमेंटनी त्यावेळेला सांगितलं होतं की यांच्यासाठी आम्ही सिक्युरिटी पुरवतो, ती त्यांनी अजून पुरवली नाही. मग गव्हर्नमेंटचा पण हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट असं नाही का म्हणता येणार.
दरम्यान आज पुन्हा शहरातील सर्व वैद्यकीय सेवा बंद ठेवण्यात आल्या आहेत. फक्त आपत्कालीन सुविधा सुरू आहेत. शहरातील नियोजित शस्त्रक्रिया पुढे ढकलल्या असून रुटीन लॅब टेस्टही बंद आहे. रोहन गवळी, Aapla Awaj, पुणे.